टोरेस घोटाळ्यात गुंतवणूकदारांना एक हजार कोटींचा गंडा, पोलीस तपासात धक्कादायक अशी माहिती उघड. तिघा आरोपींना अटक तर दोघे विदेशात पळून गेल्याची माहिती. आधार कार्ड ऑपरेटर सर्वेश सुर्वे बावीस हजार पगारावर कागदोपत्री कंपनी संचालक. मुंबईमध्ये महापालिका निवडणुकीत ठाकरेंची शिवसेना स्वबळावर लढण्याची शक्यता. मातोश्रीवरील बैठकीत विभाग प्रमुखांनी मांडली एकला चलोरेची भूमिका. विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, पदाधिकाऱ्यांची स्वबळावर लढण्याची इच्छा. आमदार महेश सावंत समाधान सरवणकर आमने सामने. दादरच्या मीनाताई फुल मार्केटमधील कमिटी बॅनरवरून वाद. आमदार महेश सावंत यांचा बॅनरवर आक्षेप. बॅनर कोळंबकर यांच्या मतदारसंघात येत असल्याचं सांगत सरवणकर यांचा हल्लाबोल. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या खासदारांवर अजित पवार यांचा डोळा. सुप्रिया सुळे वगळता सात खासदारांशी संपर्क केल्याची माहिती. मात्र सुनील तटकरे यांचा फोन आल्याचा कोल्हे लंके यांच्याकडून इन्कार. शरद पवार यांची राष्ट्रवादी एनडीए सोबत जाणार या केवळ अफवा. युवक आघाडीच्या बैठकीमध्ये पवार यांच्याकडून भूमिका स्पष्ट. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडी सोबतच लढणार. दोन कोटींची खंडणी मागितल्या प्रकरणी विष्णू साठेची सीआयडीकडून पाच तास चौकशी. कॉल रेकॉर्डिंग तपासण्यासाठी विष्णू साठेचं व्हॉइस सॅम्पलही घेतलं तर वाल्मिक कराडच्या आवाजाचे नमुने तपासणार. संतोष देशमुख हत्या प्रकरणात अमोल मिटकरी यांचा मोठा दावा. हत्येच्या दोन दिवस आधी सुरेश धस आणि वाल्मिक कराड यांच्यात संभाषण. धनंजय मुंडे यांचा राजीनामा हेच धस यांचं टार्गेट असल्याचाही मिटकरी यांचा आरोप. सिडकोच्या घरांच्या किमती जाहीर. वाशी ट्रक टर्मिनलचे वन बीएचके चौऱ्याहत्तर लाखाला तर खारघर स्टेशनजवळील टू बीएचके सत्त्याण्णव लाखाला. किमती अधिक असल्यानं अनेक अर्जदार लॉटरीतून माघार घेण्याची शक्यता. भारतीय क्रिकेटर सूर्यकुमार यादवनं घेतलं साईबाबांचं दर्शन. आपल्या पत्नीसह सूर्यकुमार शिर्डीत साईंच्या चरणी झाला नतमस्तक. मंदिर संस्थांकडून सूर्यकुमारचं स्वागत.